स्टॅम्प ड्युटीमध्ये समजा कधी कमी भरली किंवा त्याच्यावर जर काही विवादित असेल तर जिल्हाधिकारी त्याच्यावर निर्णय घ्यायचे आणि हा निर्णय जर मान्य नसेल, कोणी व्यथित झालं तर त्याचं जो हिअरिंग आहे ते मुख्य नियंत्रक महसूल प्राधिकाऱ्यांकडे व्हायचं आणि इथे हा निर्णय अंतिम मानला जायचा. ह्याला जर चॅलेंज करायचं झालं तर ते हायकोर्टात जायला लागायचं. आत्ताच्या घटकेला एक आणि एक टप्पा घालण्यासाठी एक काल एक विधेयक आणलं गेलं आणि त्याच्यात महसूल मंत्री यांच्याकडे आता हिअरिंग लावलं जाईल असं सांगण्यात येत आहे. कुठेतरी एक शंकेची पाल मनात नक्की चुकचुकते की आत्ताच्याच घटकेला म्हणजे पार्थचं सगळं प्रकरण चालू असतानाच हे विधेयक का आणलं गेलं? कारण ह्याच्यात आता हिअरिंग जर महसूल मंत्र्यांपुढे होणार असेल तर कुठेतरी असं वाटतं याच्यात राजकारण होईल की काय, किंवा याच्यात त्यांना हवं तशी कारवाई केली जाईल की काय, अशी शंका नक्कीच मनात येते आणि राजकारण होऊ नये एवढीच त्याच्या मागे जनतेची भावना आहे.